प्रिय दर्शक हो, गुरुकृपामध्ये मी संदीप जोशी तुमचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण भाद्रपदातील श्री गणपती पार्थिव मूर्ती स्थापना व उत्सवासंबंधी जनमानसात असलेले काही समज व गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करूया. कृपया करून हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला यातील माहिती व्यवस्थित कळेल. श्री गणपती बाप्पाची मूर्ती चतुर्थीच्या 8 ते 10 दिवस आधी घरी आणून ठेवता येते किंवा आदल्या दिवशीसुद्धा आणता येते. अगदी त्याच दिवशी आणावी असे नाही. काही जण तर फोन करून विचारतात की मूर्ती आणण्यासाठीचा मुहूर्त सांगा, तर मूर्ती बाजारातून घरी आणण्यासाठी दिवस मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते. भाद्रपद महिन्यामधील गणपती पार्थिव मूर्ती स्थापना व पूजन करण्यासाठी विशिष्ट वेळ मुहूर्त असत नाही. प्रातःकालापासून सूर्यास्ताच्या आधी कोणत्याही वेळी स्थापना व पूजन करता येते. फक्त 1.5 दिवसाच्या गणपती मूर्तीची स्थापना शक्यतो दुपारी 1:30 वाजेपर्यंत करावी. तसे तर आपला बाप्पा सुखकर्ता, दुःखहर्ता व विघ्नहर्ता असून सर्व अमंगल दूर करून मंगलकार्य करणार आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीचे दिवशी श्री गणेश स्थापना पूजन करणे शक्य झाले नसल्यास त्यानंतर करू नये. एखाद्या वर्षी लोप झालेला असेल तर चालतो. गणपती स्थापना झाल्यावर अशौच आल्यास दुसऱ्याकडून लगेच गणपती विसर्जन करून घ्यावे. एखाद्या वर्षी उत्सवाचे दिवस कमी झालेले असतील तर चालतील. घरामध्ये गर्भवती स्त्री असता गणपती मूर्तीचे विसर्जन करता येते. अशा वेळेस काही जण मूर्ती विसर्जन करत नाही, हे चुकीचे आहे. तर मूर्ती विसर्जन न करण्याची रूढी गैरसमजुतीमुळे निर्माण झाली आहे. गणपती प्राणप्रतिष्ठा करून बसविलेली मूर्ती उत्तर पूजा करून देव्हाऱ्यातून खाली काढतात व तिचे पाण्यात विसर्जन करतात. काही जण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे असे म्हणतात, तर ते तसे नसून पाण्यात विसर्जन करावे असे आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये तसेच घरी मोठ्या बादलीमधील पाण्यातसुद्धा विसर्जन करता येते. विसर्जनानंतर गणपतीची मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शक्यतो शाडूची किंवा मातीची मूर्ती घ्यायला हवी.
काही जण गणपती बाप्पाचा वार मंगळवार असून त्या दिवशी जर का मूर्ती विसर्जन करण्याचा दिवस येत असेल तर ते विसर्जन करणे टाळतात, तर असे करणे योग्य नाही. श्री गणेश मूर्तीचे विसर्जन मंगळवारी किंवा कोणतेही वारी तसेच कोणतेही नक्षत्र असताना जो विसर्जन दिवस असेल त्याच दिवशी विसर्जन करावे. आता आपण जाणून घेऊ गौरीपूजनविषयी गैरसमजुती व काही सत्य. भाद्रपदातील गौरीपूजन हे जसा ज्यांचा ज्यांचा कुलाचार असेल त्याप्रमाणे गौरीपूजन करावे. जसे काही जणांकडे गौरी उभ्या असतात, काही जणांकडे तांब्यावर, सुगडावर किंवा खड्यांचे असतात. घरातील एखादी व्यक्ती विशेषतः आई किंवा वडील मृत झाल्यावर एक वर्षाच्या आत नेहमीप्रमाणे कुलाचाराप्रमाणे गौरीपूजन करावे. काही ठिकाणी अशा वेळेस गौरी उभ्या न करता पाटावर, सुगडावर बसविण्यात सांगितले जाते. यास कोणताही शास्त्रीय आधार नाही, केवळ भावनेपोटी आणि गैरसमजुतीमुळे सांगितले जाते. अशा वेळेस उभ्या गौरींचेच पूजन नेहमीप्रमाणे करावे. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन करून ज्येष्ठा नक्षत्राच्या दिवशी गौरीपूजन केले जाते आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन असल्याने मंगळवारी किंवा शुक्रवारी तसेच कोणत्याही वारी करता येते. देवीचा वार मंगळवार किंवा शुक्रवार आला म्हणून काही जण विसर्जन करत नाही, हे चुकीचे आहे, शास्त्रास धरून नाही. अनेकांकडे गौरीपुढे नैवेद्य दाखवून दिवसभर ठेवून दुसऱ्या दिवशी खाण्याची प्रथा आहे, पण ताट तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी प्रसाद घेणे योग्य वाटत नाही. कारण कोणत्याही देवतेला नैवेद्य समर्पण केल्याबरोबर त्या देवतेने नैवेद्य स्वीकारलेलाच असतो आणि त्यानंतर लगेच प्रसाद म्हणून तो आपण घेऊ शकतो. मला वाटते ह्या व्हिडिओमधील माहितीवरून खूप जणांचा गैरसमज दूर झाला असावा. कृपया ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या सर्व नातलग व मित्रमंडळी यांना शेअर करा. जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, कृपया करून लाईक करायला विसरू नका. मी तुमचा आभारी आणि कृतज्ञ आहे.